शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमचे सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार 19 ऑक्टोंबर 2025 रोजीच्या मी तुम्हाला चोपडा तालुक्यातील प्रसिद्ध शेतकरी बाजार व छोटे मोठे व्यापारींच्या बैलजोड्या दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आणि शेतकरी मित्रांनो, आज दिवाळीच्या तुम्हाला सर्व शेतकरी बांधवांना व व्यापारी बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, तुमचे एकदम म्हणजे व्यवस्थित चालू, तुम्हाला म्हणजे शेती याच्यात म्हणजे काही म्हणजे देवानी कमी नको पडू देव, ही जी ईश्वरचरणी प्रार्थना. शेतकरी मित्रांनो, आता आपण तुम्हाला शेतकऱ्यांच्या व छोटे मोठे व्यापारींच्या बैलजोड्या दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. चॅनलवर जर कोण नवीन असेल, चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग, आता आपण व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो, की आज दिवाळीच्या काय नवीन आलं आहे बंपर धमाका व तुम्हाला सौदेबाजी पण दाखवणार आहे. बघा मित्रांनो, जोडी एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे मित्रांनो. जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही. जुबेर सेठ व बबलू सेठ यांच्या दावणीतील वासरं आहे मित्रांनो. वासरं बघा तुम्ही, वासरांची क्वालिटी पण एक नंबर आहे. पूर्ण एकसारखं वासरं आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही इकडे, कारण की शेतकऱ्यांचे लक्ष लागलेलं आहे वासरांवर. पाहू शकता तुम्ही या साईडला. बघू शकता मित्रांनो, वासरांची पण क्वालिटी एक नंबर आहे. इकडे आता शेतकरी वगैरे पारखताय. कितने कितने दात है बबलू सेठ ये?
दोनों करदाते.
दोनों करदाते क्या दांत में? ऐसा है क्या? गारंटी रहेंगी सब इनकी?
फुल गारंटी.
फुल गॅरंटी रहेंगी. बघा मित्रांनो, वासरं बघा तुम्ही. पूर्ण दोघं बी एकसारखं वासरं आहे मित्रांनो. या वासरांवर लक्ष आता शेतकरी राजाचे लागलेलं आहे. आपले बबलू सेठ व जुबेर सेठ यांच्या दावणीतील वासरं आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. आज दिवाळी बंपर ऑफर धमाका चालू आहे. तर बी पाहू शकता तुम्ही. आज कितने बैल है बबलू सेठ अपनी तरफ?
आज सब 15 बैल.
15 बैल है क्या? कहाँ की खरीदी थी अपनी वाली?
बैजापुर.
बैजापुर की थी क्या? आज का बाजार वगैरह कैसा है?
आज अभी जरा भरा बाजार.
ऐसा है क्या? दिवाली है मतलब.
हाँ.
लोग आने को ना, सण त्योहार की वजह से आने की शंका बहुत कम है मतलब.
हाँ.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आज दिवाळीचा सण असल्यामुळे, दिवाळी असल्यामुळे पण बघू शकता तुम्ही आजच्या. बघा आता ही जोडीच्या सौद्यामध्ये काय होतं, मी तुम्हाला संपूर्ण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही.
थंडा गरम पहिला कोण तो गरम नाही घेणार तर कोण थंड नाही घेणार.
ते तुम्ही एक आणि तीन आटले आड घाले तुम्ही उभी करी तुम्ही आम्ही पोळी.
कोण तो?
आवताच ते आर उभी करून आम्ही विचारून.
हा ना, हा ना, ती बात बरोबर आहे तुम्हाला. तुम्ही मागू ना, काय तुम्हाला माल आहे. जर तुम्ही बडा फोडी फोडी लायरात बैला.
बोल ना श्यामदा, तू तो बोल. बोलो.
तुम्ही मागू ना.
अरे मला का तुम्ही
आज थोडीशी व्यवहार करा, आज पण व्यवहार नाही दादा, व्यवहार जर करून तर.
नहीं, वो सर है, वो सर का उनके साथ.
हा, बोलो सर.
काढो. रुपदार सर काढणं पडी.
काढ बाबा.
हा, पटी का तुम्ही ना ते बोलतो.
चांगला बाजार आहे तुम्ही लाल गोरा.
त्या गोरा हो, लाल गोरा त्या आपण वन या वाला त्या या या आपला वा वाला.
त्यात तुम्ही तो चांगला मशीन दिला तुम्ही ना, चांगला गरम मध्ये
आणि चांगला होतात ना त्या बैला, बैला तीच नाही सुचून होतात ना बा.
पण ते लहान होतात.
लहान आपलं काम दाखी चालते ना, एकदम भारी होतं.
या लाल आवडला होता. हा.
आटला गरम आटला एक सारखा
हा, मस्त एक सारखा होता.
नाही संच होता.
फक्त टाइम काय जे आहे, मी अर्धा तास उशीर आहे मी आहे भाऊ, पहिला मग चालू ठेवायचा तुम्ही.
हा ना, तुम्हाला सामने बाजार देखील येऊ मग आपला
बघा शेतकरी मित्रांनो, त्यांच्या दावणीतील वासर बघा तुम्ही. वासरं म्हणजे वासरं आलेले त्यांच्या दावणीला आणि भरपूर शेतकरी वगैरे आलेले आहे घ्यायला. शेतकरीने आता ही जी जोडी दिसते मित्रांनो, ही जोडी आता 40,000 रुपयाला मागितली गेलेली आहे, पण 40,000 रुपये पण खरेदी पण नाही त्यांची व्यापारीची. बघू शकता तुम्ही, 85,000 रुपये किंमत सांगितलेली व्यापारीने. सांगायची किंमत आहे, त्याच्यात व्यवहारमध्ये 5 किंवा 10,000 रुपये असे तुटत असतात मित्रांनो. एवढी जास्त म्हणजे 85 कुठं आणि 40,000 कुठं, एवढा म्हणजे सौदामध्ये फरक पडू देत नाही मित्रांनो ते. आता बघा तुम्ही त्यांच्या दावणीला इकडे वासरं वगैरे आलेले आहे, त्या वासरांची पण मी तुम्हाला किमती वगैरे सांगणार आहे. जे काही सौदेबाजी घडेल त्यांच्या दावणीला ते पण मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या तुम्हाला जोरदार व जबरदस्त सौदा दाखवणार आहे मी. बघा मित्रांनो, आता या वासरांची माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही. राम राम नाना का.
राम राम, बोला.
कसे दाताला वासरं वगैरे?
नववे.
नवे आहे का कोरे आले का आता?
पुरे झाले.
बघा मित्रांनो, हाईट बघा तुम्ही वासरांची, हाईट पण पूर्ण फुल माप मोठा आहे मित्रांनो. वासरं वगैरे पाहू शकता तुम्ही, एक रिंग एक शिंगी वासरं आहे मित्रांनो. काय ऑफर आहे दिवाळी ऑफर ना का?
दिवाळी ऑफर 70,000.
हा, 70,000 सांगायचे आहे का? काय आता शेतकरी आल्यावर व्यवहारमध्ये 5-10 हजार रुपये कमी होतील?
कमी होणार नाही, फायनल किंमत आहे.
डायरेक्ट फायनल किंमत आहे, डायरेक्ट दिवाळी ऑफर आहे आज.
दिवाळी ऑफर
तर बघा मित्रांनो, काय गॅरंटी आहे आपल्या बैलांची? फुल गॅरंटी भेटेल, मारक्या भाषा बैलजोडीला हाकलून व्यवधार वगैरे भेटेल आपल्या दावणीला.
फुल दोन बशा पूर्ण. मग
असं आहे का? किती दिवस हाकलून पैसे असतात आपल्या दावणीला?
2 दिवस, 2 दिवस 3 दिवस बरोबर
2 दिवस व शेतकरीने म्हणजे पारखून घ्या, त्याच्यानंतर तिसऱ्या दिवस आपल्या व्यापारीने पैसे वगैरे पूर्ण लागतील.
चालेल.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही वासरं वगैरे पहा तुम्ही, एकसारखे आहे मित्रांनो. 70,000 रुपये किंमत आहे या वासरांची फायनल. याच्यात काहीच मध्ये कमी जास्त होणार नाही मित्रांनो, फायनल किंमत आहे. दाताला पूर्ण कोरे आहे म्हणे, संपूर्ण गॅरंटी भेटेल, मार्क्या भाषा निघाला मित्रांनो. वासरं वगैरे बघा तुम्ही, जुबेर सेठ व फारुख सेठ व बघू शकता तुम्ही यांच्या दावणीतील वासरं आहे मित्रांनो हे. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही चोपडा मार्केटमध्ये किंवा आडगाव एक गाव आहे चोपडा तालुक्याहून 3-4 किलोमीटर, तर तिथं जाऊन तुम्ही वासरं वगैरे खरेदी करू शकता. त्यांच्या दावणीला म्हणजे अशी नेहमीच गॅरंटेड व खात्रीच्या बैलजोड्या विक्रीसाठी अवेलेबल असतात मित्रांनो. आता इकडे बघा, इकडं पण हे वासरं वगैरे यांची पण क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. आता या वासरा आता आपण दात दाखवायला लावू व्यापारीला. जुबेर सेठ यांच्या दावणीत जे वासरं आहे मित्रांनो. भाऊ दात दाखवा बरं, याचे कसे दाताला दोघे बी?
चालू चुकताय.
चालू पूर्ण होत आहे का?
हाव.
असं आहे का? चालू आहे संपूर्ण कामाला?
हाव सर, तुमचा कामाला चालू आहे.
असं आहे का? त्याचे दाखवा बरं.
बघा मित्रांनो, वासरं संपूर्ण कामाला चालू आहे. माडवी आहे का भाऊ?
हा, मावडी.
असं आहे का? तरी पण लगभग किती बैल आहे आज?
आज 10, 11, 11 बैल आहे.
11 बैल आहे का? तर बघा मित्रांनो, वासरं संपूर्ण बघा तुम्ही मागून पुढून व्यवस्थित, कारण की शेतकरी कधीही म्हणजे वासरं घेताना मित्र पारखतो, मागून पुढून संपूर्ण पारखतो, त्याच्यानंतरच म्हणजे वासरं खरेदी करण्याचा प्रयत्न करतो. याची गॅरंटी कशी राहील म्हणजे मार्क्या पैशाची संपूर्ण गॅरंटी?
मारक्या बशाची गॅरंटी, 2 दिवस हाकलून पैसा.
2 दिवस हाकलून पैसे. तर काय किंमत त्याची सांगायला भाऊ?
यांची 85.
85 सांगायला. व्यवहारात काही कमी जास्त?
कमी जास्त होईल ना.
कमी जास्त होऊन जाईल. सांगायची किंमत आहे म्हणजे.
हा, सांगायची.
असं आहे का? हे पण आपले आहे का हे? तर बघा मित्रांनो, हे वासरं आता ते याच्यामधून एक बैल काढलेला होता व्यापारी शेतकरीने आणि तो त्याच्यातला एक बैल काढलेला होता मित्रांनो, तशी जोड लावलेली होती. त्याच्यात 85,000 सांगत होते ते. आता बघा तुम्ही या वासरांची माहितगिरी घेऊ आपण. बबलू सेठ, याच्यातला एक बैल काढला होता ना शेतकरीने चालूच?
हो, तिकडचा.
असं आहे का? तो एक आणि हा इकडचा एक, हे जोड काढलेली होती.
हां, तिकडचा, तिकडचा, तिकडचा आणि तो तिकडचा.
असे असं आहे का? तर या जोडी कशी आहे सेठ दाता वगैरेला?
दोन्ही करतात हे पण.
दोघं करतात आहे का?
हो.
असं आहे का? यांची संपूर्ण गॅरंटी भेटेल म्हणजे?
हो, गॅरंटी.
घ्या बरं थोडं मागे पुढे.
हो ना.
बघा मित्रांनो, वासरं बघा तुम्ही, वासरं संपूर्ण गॅरंटेड व खात्रीचे वासरं असतात आणि त्यांच्या दावणीला विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, आज तुम्ही 10ची नोट देऊन द्या आणि 2-3 दिवस तुम्ही बैलजोडी हाकला, त्याच्यानंतरच तुम्ही पूर्ण पैसे द्या मित्रांनो, कारण की
वखरांची व्हिडिओ पण आहे माझ्याजवळ.
असं आहे का? गाडी व खरीचे पूर्ण व्हिडिओ आहे तुमच्याकडे, शेतकऱ्याला और शेतकरीला म्हणजे स्वतः दाखवू शकतो आपण.
स्वतः दाखवू शकता आपण.
असं आहे का? याची संपूर्ण गॅरंटी भेटेल सेठ मग?
संपूर्ण.
असं आहे. काय किंमत आहे मग याची?
यांची सांगायची 81,000.
81 सांगायला आहे.
हां, करून कमी जास्त करून टाकू.
शेतकरी आल्यावर करून टाकू कमी जास्त. मित्रांनो बघू शकता तुम्ही, सांगायची किंमत आहे 81,000 रुपये वासरांची. कसं असतं मित्रांनो, मार्केटमध्ये एक शब्द शेतकरीचा असतो, दुसरा शब्द व्यापारीचा असतो. या असा 2 किंवा 3 गोष्टींमध्ये व्यवहार वगैरे होतो मित्रांनो. जर तुम्हाला वासर वगैरे जर खरेदी करायची असेल तर तुम्ही एक वेळेस चोपडा मार्केटमध्ये येऊ शकता आणि तुमचे खात्रीचे व पारखून तुम्ही वासरं वगैरे खरेदी करू शकता मित्रांनो. त्यांच्याकडे नेहमी जसे गॅरंटीचे व खात्रीचे बैल असतात आणि मेन म्हणजे विशेष त्यांची संपूर्ण खरेदी मित्रांनो पहाडपट्टी भागातील असते मित्रांनो, कारण की वैजापूर एक गाव आहे, इथून 12 किलोमीटरवर तिथली खरेदी असते त्यांचीवाली, गॅरंटीची व स्वतःची पारखलेली खरेदी असते मित्रांनो त्यांची. बघू शकता तुम्ही. आणि मेन म्हणजे पावरड बैल असतं मित्रांनो त्यांच्याकडे विक्रीसाठी. आता बघा तुम्ही इकडे पण हे वासरं आहे त्यांच्याकडे. हे वासरं हा सिंगल आहे का बबलू सेठ?
हो, एकच आहे.
असं आहे का? याची काय ऑफर आहे मग?
त्याची सांगायची 35 आहे.
सांगायची 35 आहे.
हां.
असं आहे का? काय गावरान बैल दिसतोय तो? हा ठेलार आहे का?
नाही, ठेला रे. हां.
बघा मित्रांनो, ठेलारी बैल आहे. कसं होता दाताला? हा दाताला सहा सहा होता का?
हा सहा आहे.
याची संपूर्ण गॅरंटी का?
नाही, फक्त गाळा.
फक्त बैलगाडाला चालू आहे.
हां, गाळा हां, क्लिअर.
जे आहे ते क्लिअर, म्हणजे शेतकरी कसं आपण फसायला नको त्या हिशोबाने एकदम जे आहे ते संपूर्ण क्लिअर सांगून देतो.
बरोबर बरोबर.
हा
हा पण सिंगल आहे.
सिंगल आहे का? फक्त बैलगाडीलाच का?
नाही, सर्व कामाला चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे. गाडी वखरीची पूर्ण गॅरंटी भेटेल.
पूर्ण गॅरंटी.
एकटा आहे का? काय जोड होती पहिले?
एकटा आहे. नाही, एकटाच आहे.
एकटाच आहे का? तर शेतकरी मित्रांनो, हा एकटा बैल आहे. बघा तुम्ही, दाताला करदा ते म्हणे, बघू शकता तुम्ही. कारण की कसं असतं मित्रांनो, याची किंमत वगैरे सांगितलेली त्यांनी.
जर तुम्हाला जर जोड वगैरे जर लावायची असेल तर त्यांच्याशी तुम्ही हा बैल खरेदी करून तुम्ही पारखू शकता. काय किंमत आहे याची मग?
दादा, इसकी 45 कहने की है.
हाँ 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 40 में दे देंगे.
40 में दे देंगे.
बघा मित्रांनो, 45 सांगायची आहे, व्यवहारात होऊन गेल कमी जास्त, कारण की ते किमतीवर जे यायचे नाही मित्रांनो. मार्केटमध्ये अशी काही किंमत सांगायची असते, 1000-5,000 रुपये असे तुटत असता मित्रांनो शेतकरी आल्यावर. बघू शकता तुम्ही. दाताला पूर्ण होता का?
हाँ.
दाताला पूर्ण होता?
करता दे.
करदात करतोय का? बघा मित्रांनो, जर तुम्हाला जर असेच खात्रीचे व गॅरंटीचे जर बैलजोड्या जर खरेदी करायचे असतील, जुबेर सेठ, फारुख सेठ यांच्या दावणीला येऊन तुम्ही भेट वगैरे देऊ शकता. तर आता मोबाईल नंबर घेऊ. जुबेर सेठ, आपका नाम बोलो.
मेरा नाम, नंबर क्या?
नाम, नाम.
नाम बबलू मेरा नाम.
बबलू सेठ. अपना मोबाईल नंबर क्या है?
9022 04 9923.
हो. 9923. मित्रांनो, जर तुम्हाला जर असेच खात्रीच्या गॅरंटीच्या जर बैलजोडी जर खरेदी करायची असतील तर जुबेर सेठ, फारुख सेठ व बबलू सेठ यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता मित्रांनो. तसंच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.